सन्मुख तो श्रीहरी हरी चिंता देवची.
पुंडलिका, हे पुंडलिका.
सन्मुख तो श्रीहरी हरी भावप्रीतीचा बांधून गेली, भावप्रीतीचा बांधून गेली,
नमस्कार मंडळी. युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखुमाई जसे दिव्य शोभा. किती सुंदर ना. युगानुयुगे विठू माऊली विठेवर उभी आहे. पण या सर्व कथेचा सारांश तुम्हाला अगदी छोट्याशा कथा स्वरूपात मिळाला, किती सुंदर होईल ना. तर कालच्या मंडळी कोकण महोत्सवामध्ये आलेल्या आपल्या मालवण चिंदर गावच्या दिंडी भजनात या कथेद्वारे आपल्याला ही छोटीशी कथा पाहायला मिळते. तुम्ही नक्कीच पहा. काल तुम्हाला सांगितलं होतं मी पार्ट पार्टमध्ये व्हिडिओ टाकत आहे, कारण प्रत्येक व्हिडिओ ही महत्त्वाची आहे, कारण प्रत्येक कलाकाराची जी कला सादर केली आहे ना, कारण प्रत्येक कलाकाराने केलेली कला ही सादर केलेली आहे ती पण मनापासून, आणि त्याला प्रेक्षकांचा प्रतिसाद खूप छान मिळाला आहे. खरंच खूप छान दिंडी भजन आहे, तुम्ही नक्कीच आता पहा, कथारचित दिंडी भजन. तर यात सुद्धा दोन कथा आहेत, तर नक्कीच पहा. आता ही व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुमचा अभिप्राय नक्कीच द्या.
जय जय विठ्ठले रखुमाई, जय जय विठ्ठले रखुमाई, जय जय विठ्ठले रखुमाई,
तर मंडळी या व्हिडिओमध्ये आपणास भक्त पुंडलिकाची भक्ती किती महान होती हे पाहायला मिळते. भगवंताचं नामस्मरण आणि आई वडिलांची सेवा या श्रद्धेत किती तल्लीन आहे हे आपणास पाहायला मिळते. तर व्हिडिओ नक्कीच पहा.
वरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. जय जय विठ्ठले रखुमाई, जय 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 विठ्ठले रखुमाई, जय जय विठ्ठले रखुमाई. आई बापाच्या गळ्यात दोरी, आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावरी, बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. जय जय विठ्ठले रखुमाई, जय जय विठ्ठले रखुमाई, जय जय विठ्ठले रखुमाई, जय जय विठ्ठले रखुमाई. भक्त मंडळी आली कुकुट मुनी आश्रमी, भक्त मंडळी आली कुकुट मुनी आश्रमी. मुनी दर्शना येती यमुना गंगा सरस्वती, यमुना यमुना गंगा सरस्वती. मुनी दर्शना येती यमुना गंगा सरस्वती, मुनी दर्शना येती यमुना गंगा सरस्वती.
सेवा करीती अंगण सजविती, रांगोळी घाली ती दारी. गंगा सांगे पुंडलिकाला शरण तुझा या मुनी. गंगा सांगे पुंडलिकाला शरण तुझा या मुनी. गंगा सांगे पुंडलिकाला शरण तुझा या मुनी. मुनी तुला दाविती कैसा रे चक्रपाणी. मुनी तुला दाविती कैसा रे चक्रपाणी. चरणे त्याला लावून वेला, चरणी तो लागला. आई बापाच्या गळ्यात दोरी, आई बापाच्या गळ्यात दोरी. गुरु ज्ञान घेऊनी सेवा करी माय पित्याची. गुरु ज्ञान घेऊनी सेवा करी माय पित्याची. गुरु ज्ञान घेऊनी सेवा करी माय पित्याची. सन्मुख तो श्रीहरी परिचिंता सेवेची.
पुंडलिका, हे पुंडलिका,
सन्मुख तो श्रीहरी परिचिंता ती सेवेची.
पुंडलिका, हे पुंडलिका, पुंडलिका, अरे मी आलोय तुझ्या भेटीला.
विठ्ठल फेकली देव त्यावरी उभे असा विसराई. जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल.
तर मंडळी, पहिला भाग कसा वाटला? नक्कीच आवडला असेल. आता दुसरी कथा आहे ती म्हणजेच श्रीकृष्ण आणि द्रौपदी यांच्या अतूट नात्याबद्दल. मंडळी, शिशुपालाचा वध केल्यानंतर सुदर्शन चक्र पुन्हा येत असताना त्या सुदर्शन चक्राची जखम श्रीकृष्णांच्या बोटाला लागली. झालं, रक्त काही थांबेना. राजवैद्यसुद्धा हरले. शेवटी द्रौपदीने आपला भरजारी शेला फाडून ती पट्टी श्रीकृष्णाच्या बोटाला बांधली. ती चिंदी भगवंतांच्या म्हणजे श्रीकृष्णाच्या बोटाला बांधली आणि तिथून त्यांचे भावा बहिणीचे नाते, अतूट नाते सुरू झाले. जास्त काय सांगत नाही, ही तुम्ही कथा आपल्या या दिंडी भजन स्वरूपात पहा आणि तुमचा अभिप्राय नक्कीच द्या.
चिंधी बांधिते द्रौपदी हरीच्या बोटाला. वस्त्र पुरवणी लाज राखितो, वस्त्र पुरवणी लाज राखितो, वस्त्र पुरवणी लाज राखितो, बहिणीची त्या स्वतःची बांधिते बांधिते.
जा. नारायण नारायण.
युद्ध प्रसंगी हरीच्या लागे चक्र पोटाला, युद्ध प्रसंगी हरीच्या लागे चक्र सुदर्शन पोटाला. नारद सुभद्रे तू ग आली चिंदी बांधायाला, नारद पुसे सुभद्रे तू आल चिंदी बांधायाला. सुभद्रा करी मनी चिंता, सुभद्रा करी मनी चिंता, सुभद्रा करी मनी चिंता, फाडू कैसे उची वस्त्राला बांधिते बांधिते. नारद गेले क्षणात तेथून सकळे द्रौपदी पाशी, नारद गेले क्षणात तेथून सकले द्रौपदी पाशी. भरजरी वस्त्र फाडून दिदले बांध म्हणाली पोटासी. भावप्रीतीचा बांधून गेली, भावप्रीतीचा बांधून गेली, भावप्रीतीचा बांधून गेली. देव धावला हा केला. बांधिदे बांधिदे चिंधी बांधिदे द्रौपदी हरीच्या बोटाला, चिंधी बांधिदे द्रौपदी हरीच्या बोटाला. वस्त्र पुरवणी लाज राखितो, वस्त्र पुरवणी लाज राखितो. सतीची बांधिदे बांधिदे चिंधी बांधिदे द्रौपदी हरीच्या बोटाला, चिंधी बांधिदे द्रौपदी. ठाव दे ठाव दे ठाव दे चरणा, ठाव दे ठाव दे ठाव दे चरणा. रखुमाई आई, रखुमाई आई, रखुमाई आई, रखुमाई आई, ठाव दे ठाव दे ठाव दे ठाव दे ठाव दे ठाव दे. रखुमाई आई, रखुमाई आई, रखुमाई आई, रखुमाई आई. तूच माझी आई, आई रखुमाई, तूच माझी आई, आई रखुमाई. तूच माझी आई, आई रखुमाई, तूच माझी आई, आई रखुमाई. येई लोटांगणी आई आता तुझ्या पायी, येतो लोटांगणी आई आता तुझ्या पायी.
आता तुझ्या पायी धाव दे धाव दे धाव दे धाव दे
तर मंडळी, आशा करतो तुम्हाला हा भाग 1 आणि भाग 2 नक्कीच आवडला असेल. तर भेटूया आता चौथ्या भागात. तर मी जिथपर्यंत होतो तिथपर्यंत मी व्हिडिओ काढून तुम्हाला चांगल्या प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर चौथ्या भागात नक्कीच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.